Hey guys, good evening and welcome back to my new video. तर मंडळी, आता रात्रीचे वाजलेले आहे बघा 8ला 10 मिनटं आहे आणि इकडं आजी करत आहे नीरफणसाची काप आहे का बघा. आता हे बघा चिरून पाण्यात घातलेली आहे. त्यानंतर जरा धुणार आहे ती आणि त्यानंतर तव्यावर लावणार आहे. सो बघूया आता कशी करायची ती. मंडळी बघा इकडं आता तव्यावर Kapa लावणार, तर इकडं आधी पीठ तयार करावं लागतं. सो पीठ तयार करण्यासाठी काय काय लागतं?
आता ह्याचं तांदळाचं पीठ, हे हळद पावडर, मिरची पावडर, मीठ हे घालून सगळं कालवून बरं घ्यावं, म्हणजे बरं होतंय, खुसखुशीत होतात किंवा तळूनही करतात, पण त्यासाठी तांदळाच्या पिठीतही तळता येतं किंवा रवा लावूनही तळता येतं, डाळीचं पीठही घेऊन तळता येतं. आपल्या आवडीप्रमाणे आपण करावं.
तर मंडळी हे बघा आता इकडं तव्यावर लावत आहे कापू आणि ती 10 मिनटं ठेवायची आहे अशीच.
असं
तर काय त्यानंतर आता हे बघा Kapa सगळी लावून झालेली आहे आणि त्यानंतर जरासं तेल घालायचं आहे बघा.
जरासं तेल आणि थोडंसं पाणी मारायचं. तेल घालून असं झालं की मग त्याच्यावर असं पाणी मारावं, जरा जास्त नाही पण जरा मारावं पाणी, म्हणजे अगदी भुसभुशीत होतात, चावायलाही बरी होतात, नाही तर मग चिवट कशी होऊ शकतात. असं पाणी मारायचं आणि झाकून ठेवायची, झाकण ठेवायचं म्हणजे 10 मिनिटात ती बरी भाजतात.
आणि हे किती वेळ ठेवायचं?
एक 10 मिनिटं ठेवायला हवं, 10 ते 12 मिनिटं.
सो गायज आता होऊ दे. तर गायज बघा आता 10 मिनटं झालेली आहे आणि आता ही परतायची आहे अशी बघा. तर काय बघा फायनली काप झालेली आहे आणि आता प्लेटमध्ये काढत आहे बघा. आणि आत्ता थोड्याच वेळात मी जेवणार आहे. जेवतानाही तोंडीला घेणार आहे काप, एकदम टेस्टी सारखी लागतात. तर मंडळी बघा आज जेवायला येते डाळ, रायतं आहे बघा दुपारी केलेलं, आणि भात आहे, आणि आता केलेली बघा गरमागरम निरफणसाची काप आहे बघा. आणि बघा आजी इकडं आता जेवायला बसलेली आहे. मी पण इकडं सुरुवात करतो जेवायला आता. सो चला. तर काय जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.